नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्यापैकी अनेकांना अ, माहिती आहे, पण कदाचित त्याची खोली आपल्याला तितकीशी माहिती नसेल. विषय आहे एकादशी. नाव तर ऐकलेलंच असणार, कदाचित काही जण उपवास पण करत असतील नियमितपणे किंवा कधीतरी. तर आज आपल्याकडे जी माहिती आहे वेगवेगळ्या स्रोतांमधून घेतलेली, मुख्यतः एकादशी व्रताचं महत्त्व यावर आधारित, त्यातून आपण जरा समजून घेऊया एकादशीची मूळ संकल्पना काय आहे, तिचं आपल्या परंपरेतलं धार्मिक स्थान आणि हो, हल्ली जे काही वैज्ञानिक किंवा आरोग्यविषयक दृष्टिकोन मांडले जातात तेही पाहूया. कारण अनेकदा कसं होतं, एकादशी म्हटलं की फक्त उपवास डोळ्यासमोर येतो, पण खरंच तेवढंच आहे का, की या एका व्रतामागे काहीतरी मोठं सांस्कृतिक, आध्यात्मिक किंवा अगदी आपल्या शरीराच्या आरोग्याशी संबंधित काही गोष्टी आहेत? चला, याचाच शोध घेऊया आज.
अगदी बरोबर. आणि सुरुवात आपण एकादशी या शब्दापासूनच करूया. म्हणजे काय म्हणतात त्याला, पाया पक्का होईल. हा शब्द संस्कृत आहे. एक म्हणजे एक आणि दश म्हणजे दहा, दोन्ही मिळून झाले अकरा. म्हणून एकादशी म्हणजे हिंदू चंद्रमासातला अकरावा दिवस.
अकरावा दिवस. हम्म.
हो, आणि हे पण महत्वाचं आहे की प्रत्येक हिंदू महिन्यात म्हणजे चंद्रमासात दोन एकादशा येतात. एक येते शुक्ल पक्षात, म्हणजे जेव्हा चंद्र वाढत जातो अमावस्येनंतर पौर्णिमेकडे जाताना, आणि दुसरी येते कृष्ण पक्षात, म्हणजे पौर्णिमेनंतर अमावस्येकडे, जेव्हा चंद्र कमी होतो, अंधार वाढत जातो.
अच्छा, म्हणजे महिन्यातून दोनदा आणि या दिवशी मुख्य भर असतो उपवासावर. पण फक्त अन्न नाही खायचं एवढंच आहे का, की अजून काही गोष्टी आहेत यासोबत?
हम्म नाही, तसं नाही. फक्त उपवास नाहीये. आपल्या माहितीनुसार एकादशीला उपवासाबरोबरच इतर गोष्टींनाही महत्त्व आहे. म्हणजे कसं, जप करणं, ध्यान करणं, काही धार्मिक वाचन किंवा ऐकणं आणि विशेषतः भगवान विष्णूंची पूजा, त्यांची भक्ती, या सगळ्या गोष्टी मिळून एकादशीचं व्रत पूर्ण होतं असं म्हणायला हरकत नाही.
ठीक आहे, मग आता याच्या धार्मिक बाजूकडे वळूया. तुम्ही भगवान विष्णूंचा उल्लेख केलात. काय संबंध आहे एकादशीचा आणि भगवान विष्णूंचा? हे व्रत त्यांनाच का समर्पित आहे?
हो, तर धार्मिकदृष्ट्या हा दिवस मुख्यत्वे भगवान विष्णूंनाच समर्पित मानला जातो. अनेक पौराणिक कथांमधून असं सांगितलं जातं की एकादशी ही विष्णूंच्या शक्तीतूनच निर्माण झाली आहे. कशासाठी? तर पापांचा नाश करण्यासाठी. म्हणूनच अशी श्रद्धा आहे की या दिवशी विष्णूंची पूजा केली, त्यांचं नुसतं स्मरण जरी केलं तरी त्यांची कृपा सहज मिळते.
इथेच थांबूया जरा. तुम्ही म्हणालात पापांचा नाश, म्हणजे पापक्षालन.
हो.
हे नक्की कसं होतं असं मानलं जातं? म्हणजे फक्त उपवास केला की पापं जातात? काय विचार आहे यामागे?
बरोबर, हा महत्वाचा मुद्दा आहे. पापक्षालन म्हणजे काय, तर कळत नकळत आपल्या हातून ज्या चुका होतात, जी पापं घडतात, त्यांची शुद्धी. धर्मग्रंथ असं सांगतात की एकादशी व्रत हे फक्त शारीरिक नाहीये, ते मानसिक आणि आत्मिक स्तरावर पण परिणाम करतं.
उपवासामुळे कसं होतं, इंद्रियांवर ताबा येतो. मनाने देवाचं नाव घेतल्याने वाईट विचार दूर राहतात. मग हा जो संयम आहे आणि जी भक्ती आहे याच्या एकत्रित परिणामामुळे काय होतं, तर पूर्वी घडलेल्या किंवा पुढे होऊ शकणाऱ्या पापांचे परिणाम कमी होतात किंवा नष्ट होतात असा एक विश्वास आहे. ही एक प्रकारची आत्मशुद्धीची प्रक्रियाच आहे असं म्हणता येईल.
आत्मशुद्धी.
हम्म.
आणि याचबरोबर मोक्षप्राप्तीचा पण उल्लेख येतो नेहमी. हे जरा स्पष्ट कराल का? म्हणजे एका दिवसाच्या व्रताने मोक्ष कसा मिळू शकतो? स्रोत काय सांगतात यावर?
हो, मोक्षप्राप्ती हे एकादशी व्रताचं अगदी सर्वोच्च फळ मानलं जातं. अर्थात याचा अर्थ असा नाही की एका दिवसात लगेच मोक्ष मिळतो, तसं नाही. पण स्रोत असं सांगतात की जर हे व्रत खूप श्रद्धेने, निष्ठेने आणि महत्वाचं म्हणजे निस्वार्थ भावनेने केलं, म्हणजे फक्त देवाच्या प्रेमापोटी, आयुष्यभर किंवा जमेल तेव्हा, तर ते व्यक्तीला जन्ममरणाच्या चक्रातून बाहेर पडायला मदत करतं, त्या मार्गावर पुढे नेतं. ही एक साधना आहे जी हळूहळू आपलं चित्त शुद्ध करते आणि आपल्याला सत्याच्या जवळ नेते. त्यामुळे मोक्ष मिळणं सोपं होतं अशी श्रद्धा आहे यामागे.
म्हणजे एका दिवसाचं असलं तरी त्याचा परिणाम खूप मोठा आणि दीर्घकालीन आहे आध्यात्मिक उन्नतीसाठी. आणि मला वाटतं भगवद्गीतेत पण याचा संदर्भ आहे, बरोबर? काय सांगितलं होतं श्रीकृष्णाने अर्जुनाला?
अगदी. आपल्या माहितीनुसार भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण स्वतः अर्जुनाला व्रतांचं महत्त्व सांगतात. थेट एकादशी असं नाव तिथे स्पष्टपणे नसलं तरी तिथी आणि व्रतांच्या संदर्भात बोलताना श्रीकृष्ण म्हणतात की तिथींमध्ये एकादशी आणि व्रतांमध्ये एकादशी व्रत हे मला अत्यंत प्रिय आहे. ते त्याला परमपवित्र आणि उत्तम फळ देणारं असं म्हणतात आणि सांगतात की जे भक्त श्रद्धेने हे व्रत करतात त्यांच्यावर माझी विशेष कृपा असते. त्यामुळे गीतेतला हा संदर्भ पण या व्रताचं महत्त्व वाढवतो.
हे झालं सगळं धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व. पण आताच्या काळात कसे लोक प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी लॉजिक किंवा वैज्ञानिक कारण शोधतात. आपल्याकडे जी माहिती आहे त्यात एकादशीच्या उपवासामागे काही वैज्ञानिक किंवा आरोग्याशी संबंधित कारणं दिली आहेत का?
हो, नक्कीच. अ, काही आधुनिक अभ्यासक आहेत, विचारवंत आहेत, जे या पारंपरिक गोष्टींकडे जरा आरोग्य आणि विज्ञानाच्या दृष्टिकोनातून पण पाहतात. आता हे निष्कर्ष किती सिद्ध झाले आहेत हा अभ्यासाचा विषय आहे, पण काही इंटरेस्टिंग मुद्दे नक्कीच मांडले जातात.
अच्छा, कोणते मुद्दे आहेत ते?
पहिला आणि जो सगळ्यात जास्त बोलला जातो तो म्हणजे शरीरशुद्धी, म्हणजे डिटॉक्सिफिकेशन. आपण कसं सतत काही ना काही खात असतो, आपल्या पचन संस्थेवर कायम लोड असतो. एकादशीचा उपवास म्हणजे एक प्रकारे आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टमला दिलेली सुट्टीच. मग या काळात शरीर काय करतं? अन्नपचनाऐवजी शरीरात साठवलेले जे नको असलेले घटक आहेत, म्हणजे टॉक्सिन्स, ते बाहेर टाकायचं काम जास्त प्रभावीपणे करू शकतो असं मानलं जातं. याचंच नाव डिटॉक्सिफिकेशन. तर नियमित अंतराने अशी विश्रांती पचन संस्थेसाठी चांगली असू शकते असा एक विचार आहे.
हां, म्हणजे जसं आपण गाडी सर्व्हिसिंगला देतो आठवड्यातून किंवा महिन्यातून एकदा, तसं शरीराच्या आतल्या सफाईसाठी हा एक दिवस, असं काहीसा.
हो, काही प्रमाणात तशी कल्पना करू शकतो आपण.
दुसरा एक महत्वाचा मुद्दा म्हणजे मानसिक शांती आणि एकाग्रता. आपण आधी बोललो की एकादशीला फक्त उपवास नाहीये, तर जप, ध्यान, Naamsmaran यावर पण भर आहे. आता आजच्या धावपळीच्या जगात आपलं मन कसं असतं? सतत हजार विचारांनी भरलेलं, विचलित. मग ध्यान, जप यांसारख्या गोष्टी काय करतात? मनाला शांत करतात, विचारांची गर्दी कमी होते, कॉन्सन्ट्रेशन वाढतं. आणि उपवासामुळे शारीरिक ऊर्जा थोडी कमी होते, त्यामुळे पण मन तुलनेने शांत आणि आत वळायला मदत होते, असं काही जणांचं मत आहे. यामुळे मग स्ट्रेस कमी होऊन एक प्रकारची शांतता अनुभवायला मिळते.
आणि तिसरा एक मुद्दा मी पण ऐकलाय, चंद्राच्या स्थितीचा शरीरावर होणारा परिणाम. यात काही तथ्य असू शकतं का?
हा जरा रंजक पण थोडा विवादास्पद मुद्दा आहे. आपल्याला हे तर माहिती आहे की चंद्राचं गुरुत्वाकर्षण पृथ्वीवरच्या पाण्यावर परिणाम करतं, समुद्राला भरती ओढी येते. आपलं मानवी शरीर पण जवळपास सत्तर टक्के पाण्याने बनलेलं आहे. त्यामुळे काही अभ्यासकांचं मत असं आहे की चंद्राच्या बदलत्या कलांचा, म्हणजे विशेषतः एकादशी आणि पौर्णिमा अमावस्येच्या आसपासच्या काळात आपल्या शरीरातल्या पाण्याचं संतुलन म्हणजे फ्लुइड बॅलन्सवर किंवा अगदी आपल्या मानसिक स्थितीवर पण सूक्ष्म परिणाम होत असावा. एकादशीच्या दिवशी चंद्राची स्थिती विशिष्ट असते आणि त्या दिवशी उपवास केल्याने किंवा हलका आहार घेतल्याने हे बॅलन्स राखायला मदत होते, असा एक सिद्धांत काही स्रोत मांडतात. अर्थात याला अगदी ठोस वैज्ञानिक पुरावा किती आहे यावर एक मत नाहीये अजून, पण हा एक विचार करण्यासारखा दृष्टिकोन नक्कीच आहे.
म्हणजे या पारंपरिक व्रतामध्ये केवळ श्रद्धा नाही, तर शरीर आणि मनाच्या आरोग्यासाठी पण काही फायदे असू शकतात, असं म्हणता येईल या माहितीच्या आधारे. अर्थात हे वैज्ञानिक दावे म्हणून स्वीकारण्यापेक्षा एक संभाव्य स्पष्टीकरण म्हणून पाहिलं पाहिजे, बरोबर?
अगदी बरोबर. हे लक्षात ठेवणं महत्वाचं आहे की हे आरोग्याचे फायदे कदाचित मूळ उद्देश नसतील व्रताचे, पण ते त्याचे चांगले परिणाम असू शकतात. मूळ भर तर आध्यात्मिक उन्नतीवरच दिसतो.
आता एकादशीच्या प्रकारांबद्दल बोलूया थोडं. तुम्ही म्हणालात की वर्षातून दोनदा येते, म्हणजे साधारण चोवीस एकादशा झाल्या वर्षाला. या सगळ्या सारख्याच असतात का, की यात काही प्रकार आहेत?
नाही नाही, सगळ्या सारख्या नसतात. वर्षातून साधारण चोवीस किंवा जर अधिक मास आला तर सव्वीस एकादशा येतात. आणि गंमत म्हणजे प्रत्येक एकादशीचं स्वतःचं असं एक वेगळं नाव आहे, वेगळं महत्त्व आहे आणि बहुतेक वेळा तिच्याशी जोडलेली एक कथा पण असते. आपल्या स्रोत सामग्रीमध्ये काही मुख्य एकादशांची नावं आणि त्यांचं वैशिष्ट्य दिलंय.
उदाहरणार्थ काही महत्त्वाच्या एकादशी आणि त्यांच्याबद्दल सांगू शकाल का?
हो, नक्कीच. जसं की एक खूप प्रसिद्ध आणि कठीण मानली जाते ती म्हणजे निर्जला एकादशी. ही ज्येष्ठ महिन्यात येते, शुक्ल पक्षात. नावावरूनच कळतंय, या दिवशी अन्न तर नाहीच, पण पाणी सुद्धा प्यायचं नसतं.
निर्जल उपवास असतो. असं म्हणतात की ही एक एकादशी केली की वर्षातल्या सगळ्या एकादशा केल्याचं पुण्य मिळतं. आणि महाभारतातल्या भीमाची एक कथा याच्याशी जोडलेली आहे, म्हणून तिला भीमसेनी एकादशी असंही म्हणतात.
अरे बापरे, निर्जला म्हणजे पाण्याशिवाय.
बरोबर.
खरंच खूप कठीण व्रत आहे. आणखी कोणती महत्वाची आहे?
दुसरी महत्वाची जोडी म्हणजे देवशयनी एकादशी, जी आषाढ शुक्ल पक्षात येते, आणि देव उठणी किंवा प्रबोधिनी एकादशी, जी कार्तिक शुक्ल पक्षात येते. देवशयनी एकादशीपासून भगवान विष्णू चार महिन्यांसाठी झोपी जातात, म्हणजे योग निद्रेत जातात असं मानलं जातं. याच काळात चातुर्मास सुरू होतो आणि अनेक शुभ कार्य जसं लग्न वगैरे करत नाहीत. मग कार्तिक महिन्यात येणाऱ्या प्रबोधिनी एकादशीला भगवान विष्णू जागे होतात आणि मग परत शुभ कार्यांना सुरुवात होते. तर या दोन एकादशात चातुर्मासाची सुरुवात आणि शेवट दर्शवतात.
अच्छा, म्हणजे या एकादशा फक्त वैयक्तिक व्रतापुरत्या नाहीत, तर त्यांचा समाजावर आणि संस्कृतीवर पण परिणाम आहे. आणखी एखादं उदाहरण?
हो, जसं की मोक्षदा एकादशी. ही मार्गशीर्ष महिन्यात येते, शुक्ल पक्षात. नावाप्रमाणेच ही एकादशी मोक्ष देणारी मानली जाते. या दिवशी केलेल्या व्रतामुळे फक्त व्रत करणाऱ्यालाच नाही, तर त्याच्या पितरांना सुद्धा चांगली गती मिळते अशी श्रद्धा आहे. आणि विशेष म्हणजे याच दिवशी भगवद्गीता जयंती पण असते, कारण याच तिथीला श्रीकृष्णाने अर्जुनाला गीतेचा उपदेश दिला होता असं मानलं जातं. याशिवाय पण खूप आहेत. उत्पत्ती एकादशी, रमा एकादशी, कामिका एकादशी, पुत्रदा एकादशी. प्रत्येकाशी काहीतरी कथा किंवा फळ जोडलेलं आहे.
अरे वा, म्हणजे प्रत्येक एकादशीची स्वतःची अशी एक ओळख आहे. हे खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. तर मग आजच्या आपल्या या चर्चेतून आपण काय महत्वाचे मुद्दे घेऊन जाऊ शकतो? काय सारांश काढता येईल याचा?
मला वाटतं सगळ्यात महत्वाचा मुद्दा हा आहे की एकादशी हे फक्त एका दिवसाचं उपवासाचं कर्मकांड नाहीये. आपल्या माहितीनुसार याकडे शरीर, मन आणि आत्मा या तिन्हीसाठी फायदेशीर ठरू शकणारी एक अम, समग्र साधना म्हणून पाहिलं गेलं आहे. म्हणजे जर आपण मोठ्या चित्रात पाहिलं तर धार्मिक श्रद्धा हा तिचा आधार आहेच. विष्णूंची कृपा, पापांचं क्षालन, मोक्षप्राप्ती या कल्पना आहेतच. पण त्याचबरोबर उपवासामुळे शरीराला मिळणारी विश्रांती असेल आणि शुद्धी असेल किंवा जप ध्यानाने मिळणारी मानसिक शांतता आणि एकाग्रता असेल, हे त्याचे व्यावहारिक फायदे पण आहेत आणि याचा अनुभव अनेकजण घेतात सुद्धा. असं वाटतं की या परंपरेत श्रद्धा आणि एक प्रकारची नैसर्गिक आरोग्य प्रणाली नकळतपणे एकत्र आलेली आहे.
हम्म, म्हणजे श्रद्धा, संयम, भक्ती यासोबतच शारीरिक आणि मानसिक आरोग्याचा विचार पण नकळतपणे गुंफला गेला यात.
हो, अगदी. आणि या व्रतामागची मूळ भावना ही संयम आणि देवाप्रती समर्पणच हीच दिसते.
आपल्या रोजच्या जगण्यातले जे भोग आहेत, इच्छा आहेत, त्यांपासून एका दिवसासाठी तरी दूर राहून स्वतःकडे बघणं, आत्मचिंतन करणं हा त्यामागचा एक महत्त्वाचा उद्देश दिसतो.
तर आज आपण एकादशी या विषयावर बरीच विस्तृत चर्चा केली, तिचं धार्मिक महत्त्व पाहिलं, त्यामागे असलेले संभाव्य आरोग्यविषयक पैलू समजून घेतले आणि तिच्या विविध प्रकारांची पण माहिती घेतली. ही माहिती नक्कीच आपल्याला या परंपरेकडे अधिक सजगपणे बघायला मदत करेल.
आणि जाता जाता एक विचार येतोय मनात. आजच्या काळात आपण सतत वेलनेस, माइंडफुलनेस, इंटरमिटंट फास्टिंग अशा आधुनिक शब्दांबद्दल बोलतो. मग आपल्याच जुन्या परंपरांमध्ये अशा अनेक गोष्टी आहेत का ज्या शरीर आणि मनाला बॅलन्समध्ये ठेवण्यासाठी आजही तितक्याच महत्त्वाच्या ठरू शकतात? श्रद्धा आणि आपलं आजचं आधुनिक जीवन यांचा मेळ घालताना एकादशीसारख्या परंपरा आपल्याला काही नवीन दृष्टी देऊ शकतात का? यावर नक्कीच विचार करायला वाव आहे.